राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेश अध्यक्ष जयंत पाटील यांची युवा नेते आकाश कांबळे यांच्या घरी सदिच्छा भेट. राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेश अध्यक्ष आमदार जयंत पाटील यांनी युवा नेते आकाश कांबळे यांच्या निवासस्थानी सदिच्छा भेट दिली. या भेटीवेळी अशोक कांबळे आणि राजू कांबळे यांनी जयंत पाटील यांचा पुष्पगुच्छ देऊन सत्कार केला.
पक्षाचे शहर जिल्हा अध्यक्ष संजयजी बजाज, माजी नगरसेवक अयुबभाई बारगीर, महिला शहर जिल्हा अध्यक्ष संगीताताई हारके, मिरज शहर अध्यक्ष शारदाताई माळी, युवक जिल्हा कार्याध्यक्ष संदीप वनमाने, शहर अध्यक्ष अभिजित हारके, अभिजित आठवले, विजय माळी, महेश पसरके, प्रभाकर नाईक, नितेश वाघमारे आणि रविकुमार गावई यांच्यासह आकाश कांबळे यांच्या मित्रपरिवारातील मोठ्या संख्येने उपस्थिती दर्शवली. यावेळी आकाश कांबळे यांनी जयंत पाटील यांचं स्वागत करत पक्षाच्या कार्याशी संबंधित विविध मुद्द्यांवर चर्चा केली. जयंत पाटील यांनी आकाश कांबळे आणि त्यांच्या मित्रपरिवाराच्या आणि पक्षाच्या यशासाठी त्यांचे योगदान महत्त्वाचे असल्याचं सांगितलं. यावेळी आकाश कांबळे यांच्या नेतृत्वाला आणखी गती मिळाली आहे. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.